आज निपाणी नगरपालिकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडणुकीमध्ये सौ सोनल राजेश कोठाडिया तर उपाध्यक्षपदी संतोष सांगापूर यांची निवड झाली आहे. या नगरपालिकेच्या निकाला पाहण्यासाठी नागरिकांची भरपूर गर्दी झाली आहे. यावेळी पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आले होते. BJPचे नगरसेवकांनी व नगरसेविका उपस्थित राहून मतदान केले व दुसरे गटात काँग्रेस गटातील नगरसेवकसुद्धा मतदान केले, पण BJPचे उमेदवार जादा झाल्यामुळे त्यांच्या बाजूने निकाल झाला. या मतदानाच्या वेळी माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी तसेच खासदार कुमारी प्रियंकाताई जारकीहोळी, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माननीय लक्ष्मणराव चिंगळे सर, त्याचबरोबर BJPचे व काँग्रेसचे कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. हे निकाल लागताच BJP कार्यकर्त्यांनी फटाके लावून गुलालाची उधळण करून विजयोत्सव साजरा केले व डॉल्बीच्या तालावर नाचत वाजत गाजत नूतन अध्यक्ष व उपाध्यक्षांची भव्य मिरवणूक काढण्यात आले होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
आदरणीय वहिनी साहेबांचा. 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 बाहेर आहे नाना, बाहेर आहे हो. अरे कोण म्हणतो येत नाही? आदरणीय वहिनी साहेबांचा, आदरणीय वहिनी साहेबांचा, आदरणीय वहिनी.